नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण झणझणीत आणि चमचमीत अशी घेवड्याची रस्सा भाजी करणार आहोत. या भाजीला श्रावण घेवडाही म्हणतात. ही घेवड्याची भाजी दत्त महाराजांना अतिशय आवडीची आहे. चला तर मग आपण आज ही घेवड्याची भाजी कशी करायची ते पाहू. प्रथम घेवडा स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून त्याचे दोन भाग करून घ्यायचे. आता हा सोललेला घेवडा बारीक चिरून घ्यायचा. एका कांद्याच्या आणि दोन टोमॅटोच्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. मंडळी, घेवड्याची भाजी अतिशय आरोग्यदायी आहे. या भाजीच्या सेवनाने हाडे मजबूत होतात, पाचनक्रिया सुधारते. या भाजीमध्ये फायबर जास्त असल्यामुळे वजनही कमी होण्यास मदत होते. तसेच घेवड्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, के असल्यामुळे त्वचेचे आरोग्यही सुधारते. घेवड्यातील व्हिटॅमिन सी मुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. घेवड्यातील पोषक तत्वे मधुमेही रुग्णांना उपयोगी ठरते. तसेच घेवड्याचे सेवन हृदयाला मजबूती देते. चार ते पाच लसूण पाकळ्या सोललेल्या घ्यायच्या. एक इंच आल्याचा तुकडा घ्यायचा. आता मिक्सर जारमध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, आले, लसूण आणि चिरलेला टोमॅटो आणि कांदा घालायचा. आता यात आवश्यकतेनुसार पाणी घालून हे मिश्रण छान वाटून घ्यायचे. पहा मंडळी, हे वाटण छान वाटून झाले आहे. आता कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद याची फोडणी करून घ्यायची. आता या फोडणीत वाटलेला मसाला घालायचा. हा मसाला दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचा. आता या वाटणात एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. पुन्हा हे मिश्रण दोन मिनिटं छान परतून घ्यायचे. आता यामध्ये एक पळीभर दही घालायचे. हे मिश्रण परतून त्यात चिरलेला घेवडा घालून दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचे. आवश्यकतानुसार पाणी घालायचे. आता ही घेवड्याची भाजी दोन ते तीन मिनिट छान शिजवून घ्यायची. आता या भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालायचे, एक चमचा साखर घालायची.
आता या भाजीत आवश्यकतेनुसार रस्सा ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची. मंडळी, श्रावण घेवड्याची भाजी तयार आहे. ही भाजी भाकरीबरोबर, भाताबरोबर खायला छान लागते. मंडळी, तुम्हाला श्रावण घेवड्याच्या भाजीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. मंडळी, पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.